नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम जे लाभार्थी आहेत, ज्यामध्ये की विधवा महिला पेन्शनर्स आहेत, त्याचबरोबर दिव्यांग जे पेन्शन योजनेमधील लाभार्थी आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेमधील, त्याचबरोबर श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजनेमधील, तर या सर्व योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा राहणार आहे. कारण की या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सरकार आपल्यासोबत कशा प्रकारे अन्याय एक प्रकारे करत आहे हे आपण बघणार आहोत. कारण की एक शासन निर्णय कालच आलेला आहे आणि त्या शासन निर्णयानुसार जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा मग जे निवृत्ती झालेले कर्मचारी आहेत, सरकारी निमसरकारी, त्यांच्यासाठीचा हा महत्त्वाचा निर्णय काढण्यात आलेला आहे. तर सरकारनं त्यांच्यासाठी हा निर्णय काढलेला आहे, खूप चांगली गोष्ट आहे. परंतु आमच्याकडे सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. संजय गांधी निराधार योजनेमधील जे लाभार्थी आहेत त्यांच्याकडे सुद्धा सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. त्यांचेसुद्धा जे काही योजना असतील, जे काही लाभ असेल तो वेळेवर त्यांना द्यायला पाहिजे. तर आपण समजून घेऊया की या व्हिडिओमध्ये की नेमकं सरकारनं किंवा शासनानं जे सरकारी कर्मचारी आहेत किंवा निमसरकारी कर्मचारी आहेत किंवा जे निवृत्त झालेले कर्मचारी आहेत त्यांच्यासाठी नेमकं कोणता शासन निर्णय काढलेला आहे आणि नेमकं काय गणोत्सव जो गणोत्सव होणार आहे त्याच्या आधी नेमकं कशाबद्दलचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे, काय त्यामध्ये लिहिलं आहे, सर्व काही आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे मित्रांनो. दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेशोत्सवपूर्वी प्रदान करण्याबाबत. तर बघा, अशा प्रकारचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच की 1 ऑगस्टला जे वेतन होणार आहे कर्मचाऱ्यांचं, त्याचबरोबर निवृत्ती वेतन होणार आहे. तर हे जे 1 सप्टेंबरला होणारं जे वेतन आहे हे गणोत्सवापूर्वीच आम्हाला म्हणजेच की सरकारी कर्मचाऱ्यांना किंवा निमसरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात यावं अशा प्रकारचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि तुम्हाला माहीत असेल की गणेश उत्सव कधी आहे, 27 तारखेला. त्याच्या अगोदरच म्हणजेच की 25 तारखेच्या पासूनच हे जे आहे वेतन किंवा निवृत्ती वेतन हे त्यांना मिळणे चालू होणार आहे, कारण की हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. पुढे बघूया नेमकं काय आहे त्यामध्ये लिहिलेलं. बघा, वित्त विभागाकडून हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि 21 ऑगस्ट 2025चा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. यावर्षी गणेशोत्सवाची सुरुवात ही 27 ऑगस्ट 2025 पासून होत आहे. राज्य शासकीय अधिकारी, कर्मचारी तसेच निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांना गणेश उत्सव साजरा करताना आर्थिक अडचणींना सामना करावा लागू नये या उद्देशाने दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणारे माहे ऑगस्ट 2025चे वेतन, निवृत्ती वेतन, कुटुंब निवृत्ती वेतन गणेश उत्सवापूर्वीच प्रदान करण्यास मान्यता देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय बघा, उपरोक्त वाचामधील शासन निर्णयातील परिच्छेद 1.8 मधील तरतूद शिथिल करून दिनांक 1 सप्टेंबर 2025 रोजी देय होणाऱ्या माहे ऑगस्ट 2025 या महिन्याच्या वेतनाचे आणि निवृत्ती वेतनाचे तसेच कुटुंब निवृत्ती वेतनाचे प्रदान दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, 26 ऑगस्टलाच ही जी वेतन आहे ऑगस्ट महिन्याचे, हे सर्व सरकारी निमसरकारी निवृत्ती वेतनधारक, कुटुंब निवृत्ती वेतनधारक यांच्या सर्वांच्या खात्यामध्ये त्यांचे हे पैसे, जो निधी आहे तो त्यांना देण्यात येणार आहे. आणि बघा, वेतन तसं कधी होत असतं? 1 सप्टेंबरला, परंतु देतात कधी? 26 सप्टेंबरलाच देण्यात येणार आहे त्यांना वेतन. तर मग आता आपलं म्हणणं एकच आहे की आमचे जे niradhar बांधव आहेत, जे संजय गांधी निराधार योजनेमधील तत्सम लाभार्थी आहेत, त्यांनासुद्धा गणेश उत्सव साजरा करायचा आहे आणि त्यांना तर अधिक गरज आहे यांच्यापेक्षा, कारण की यांना फक्त 1500 रुपयेच जे अनुदान आहे हे मिळतं, त्यांना तरी खूप मोठ्या प्रमाणात अनुदान, सॉरी, ज्यांचं जे वेतन आहे ते मिळत असतं. मग आमचं जे हे अनुदान आहे हे सुद्धा आम्हाला लवकरच 24-25 तारखेपासूनच सरकारनं द्यायला पाहिजे होतं, कारण की आम्हीसुद्धा म्हणजेच की niradhar बांधव असतील, तत्सम विधवा महिला असतील, या सर्वांनासुद्धा गणेश उत्सव साजरा करावा लागतो. तर त्यांच्यासाठीसुद्धा सरकारनं लक्ष द्यायला पाहिजे. असा प्रकारचा अन्याय हा सरकार खरंच सर्व लाभार्थ्यांवर करतंय का, असं प्रश्नचिन्ह या ठिकाणी उभं राहत आहे. तर आता बघा, तर याबद्दलचा एक शासन निर्णयसुद्धा सरकारनं काढलेला आहे की तत्सम niradhar बांधव आहेत यांना सप्टेंबर महिन्याचे जे अनुदान आहे त्याचा जो निधी आहे तो रिलीज केलेला आहे आणि हे पैसे आता नेमकं कधी आपल्या खात्यात येतील हे आता तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. लवकरच हा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. व्हिडिओ पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.